मराठी जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजे विवा वि वा शिरवाडकर कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक, कविता इत्यादीचे कुशल लेखन केले. त्यांनी मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी सर्वात सुंदर भाषा आहे. भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. तसे मराठी भारतामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी तिसरी भाषा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या माय मराठी भाषेचे व संस्कृतीचे रक्षण केले. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. जन्मलो हा ह्याच मातीत हाच माझा स्वाभिमान. ग असावा एक बंधू ग असावा, दिवाळी दसरा एका रातीचा विसावा, रातीचा विसावा, एका रातीचा विसावा. बहीण भावाचं भांडण तिथं कशाचा रागरोस, कशाचा रागरोस, तिथं कशाचा रागरोस. भावाला ओवाळाया भाऊ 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 बीजेचा एक दिस, बीजेचा एक दिस, भाऊ बीजेचा एक दिस. माझ्या घरी ग पाहुणे करू आताचा दही भात, आताचा दही भात, करू आताचा दही भात. भाऊ ग पाहुणा बुंदी छाटू सारी रात, छाटू सारी रात, बुंदी छाटू सारी रात. माझा भाऊ आला आज संगतीला भाचा आला, संगतीला भाचा आला, संगतीला भाचा आला. म्हणे लय ग दिस झाले आत्या माहेराला चला, माहेराला चला, हो आत्या माहेराला चला. उन्हाळ्याचं ऊन ऊन लागे कपाळाला, लागे कपाळाला, ऊन लागे कपाळाला. नादान बंधू माझा छत्री साजे गोपाळाला, साजे गोपाळाला, छत्री साजे गोपाळाला. सीता.